सगळं फक्त माझ्या ओरबडून खायचा आहे, फक्त सत्तेच्या जीवावर. हे ओरबडून खाण्याच्या करता ही दंडेलशाही चाललेली आहे. अरे तोंड घेऊन सांगता, आमची 7 वर्षापासून ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा, कशाची घंट्याची बिनविरोध करता तुम्ही ग्रामपंचायत? अशा पद्धतीनं लोकांच्या डोक्यावर बंदुका ठेवून, लोकांच्या मानगुटीला त्या ठिकाणी तलवारी लावून अर्जच तुम्ही भरू देत नाही आणि तोंड घेऊन सांगता 7 वर्षाची बिनविरोध. अरे तुम्हाला पुरून वरली, एक बाई पुरून वरली तुम्हाला. बांगड्या भरा बांगड्या तुम्ही लोकांनी. पहाटे 5 वाजता आज त्या ठिकाणी गनिमी कावा करून ती महिला त्या ठिकाणी गेली. महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या पोलीस प्रशासनाला तिला संरक्षण द्यायला भाग पडलं. ती तिथं गेल्यानंतर AK-47 घेतलेले अधिक AK-47 घेऊन जवळपास 11 अधिकारी, स्टेनगन घेऊन 300 लोक, 300 पोलीस स्टेनगन घेऊन, SRP, CRF, quick response म्हणून टीम असते जी देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री यांच्या सुरक्षेकरता जी यंत्रणा असते ती यंत्रणा त्या उज्ज्वला थिटेला द्यावी लागली. कारण या देशातली लोकशाही जिवंत ठेवायची असेल आणि आपल्या मोहोळ तालुक्याचा बिहार होऊ द्यायचा नसेल तर प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे. विचार करा, त्यांच्याच गावातल्या त्या महिलेच्या संदर्भानं तिने उमेदवारी अर्ज भरू नये म्हणून मागच्या 4 दिवसापासून हजार हजार गुंडांची फौज रस्त्याला उभा केली. त्या नगरपंचायत कार्यालयाच्या बाहेर गुंडांची फौज उभा केली. ती बाई अर्ज भरायला गेल्यानंतर, ती मातोश्री अर्ज भरायला गेल्यानंतर तिच्या मागे गुंड पाठवले, गाड्यांनी पाठलाग केला. ती खरी मर्दानी बाई आहे, तिने हार मानली नाही. दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी तिचा प्रयत्न फसला. तिसऱ्या दिवशी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची मावळा असल्याप्रमाणे तिने गनिमी कावा केला आणि पहाटे 5ला उठून त्या कार्यालयात जाऊन बसली. पहाटे 5ला सगळे झोपलेले असताना, अनगरकर झोपलेले असताना पहाटे 5 वाजता त्या कार्यालयामध्ये जाऊन ती आणि तिचा मुलगा दोघच गेले. किती धाडस आहे बघा. 500-1000 लोक तिला मारण्याच्या करता अर्ज भरून द्यायचा नाही याच्या करता म्हणून त्या ठिकाणी तळ देऊन बसले होते. गनिमी काव्यानं ती महिला उज्ज्वला थिटे त्या ठिकाणी अर्ज भरायला गेली आणि आता पूर्ण अर्ज भरून, यशस्वीरित्या अर्ज भरून पोलीस संरक्षणामध्ये पुन्हा माघारी आली.
आज आमच्या घरी अतिशय व्यवस्थित संरक्षणामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तिथे राहायला जागा करून दिली, परंतु दहशत केली. त्यांना एक भाड्यानं घर द्यायचं म्हटलं तर मोहोळ मधला एक माणूस तयार होईना. का तयार होईना? अनगरकराचं कुणी वैर घ्यायचं, त्यांच्याबरोबर भांडण कुणी घ्यायचं, उद्या काहीतरी ऍक्सिडेंट करतील, रस्त्यामध्ये कुठेतरी धडकवतील. लक्षात घ्या, या मोहोळ शहरामध्ये पंडित देशमुखांचं रक्त सांडलेलं आहे. या मोहोळ शहरासाठी एकानं बलिदान दिलेलं आहे. यांच्या हातामध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादीच्या निमित्तानं सत्ता गेली. रमेश बारसकरांच्या नंतर प्रत्यक्षात अनगरकरांच्या सत्ता हातात गेली. 2.5 वर्ष रमेश बारसकरच्या हातात सत्ता होती, अनगरकरांच्या हातात नव्हती. त्याच्यानंतरचे पुढचे 2.5 वर्ष अनगरकरांनी ताब्यात घेतली की त्याच्यानंतर 2.5 वर्षात या मोहोळ शहरामध्ये मर्डर पडला. झाला का नाही? अशा पद्धतीने झुंडशाही गुंडगिरी जर यांच्या ताब्यात जर या ठिकाणी मोहोळ शहर दिलं तर या मोहोळ शहराचा अनगर करून ठेवतील. भविष्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जसं त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्या परवानगीशिवाय जाता येत नाही, तसं या मोहोळ नगरी परिषदेमध्ये साधा दाखला काढायचं म्हटलं तर बाळराजे अंगीकरणाच्या पाया पडल्याशिवाय नगर परिषदेमध्ये जाता येणार नाही. आज लोकशाही मार्गाने नियमाप्रमाणे जो कुणी जाईल त्याला मुख्याधिकाऱ्याला त्याचं काम करावं लागेल. परंतु जर या अनगरकरांच्या ताब्यात गेली तर मात्र तुम्हाला कुठलंही काम करण्याच्या करता अनगरला डोकं टेकून यावं लागेल. अरे मोहोळ शहर आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे. या मोहोळ शहरावर आमचा अधिकार आहे. या अनगरकरांचा गुंडाराज आणि यांची जंगलराज या ठिकाणी आपल्याला येऊ द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला शिवसेनेचा चिन्ह धनुष्यबाण एवढं लक्षात ठेवायला लागेल. आणि हात कुठं जरी इकडे नाही तर इकडे बांधलेला असेल, लक्षात ठेवा. हे सगळे बाकीचे जे उभे केलेले आहेत.
भव्य रॅलीत आपल्या सर्व मोहोळवासियांनी अतिशय उत्साह दाखवलेला आहे. या उत्साहामध्ये या सर्व पक्षाच्या बी टीमच्या लोकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो, आपल्याला आपल्या मोहोळ शहराची सत्ता आपल्या हातात ठेवायची आहे. अनगरला जायचं असेल तर फक्त धनुष्यबाणालाच मत द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या विकासाला मत मिळालं.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध.
जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.